गाडीत चकना वगैरे पडलेला आहे.
गाडीची चावी पण आहे रे त्याला.
हो.
बोईसर चिल्ह्या रस्त्यावरील वाढत्या अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. मंगळवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास नागझरी येथील स्टॉप ओव्हर हॉटेल समोर रस्त्यावर बंद अवस्थेत असलेल्या एका टेलरला भरधाव पिकअप जीपने जोरदार धडक दिली. या अपघातात नागझरी येथील शुभम क्षत्रिय 18 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला. चालक कुणाल पाटील हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर बेटेगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शुभम याचे बालपण संघर्षमय होते. लहानपणीच आईने त्याला सोडून दिल्याने त्याचे पालनपोषण आजी आणि आजोबांनी केले. त्यांच्या आशेचा आधार असलेल्या शुभमचा असा दुर्दैवी अंत झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघाताचे नेमके कारण समोर आले नसले तरी स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार रस्त्यावर उभ्या असलेल्या टेलरची कोणतीही सूचना, सिग्नल किंवा प्रतिबंधक यंत्रणा नव्हती. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बोईसर चिल्हा रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठाले खड्डे पडले आहेत. काही ठिकाणी गॅरेज दुकानांचे अतिक्रमण रस्त्यावरच पसरले असून ट्रक, ट्रेलर उभे राहण्याचे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. रस्त्याच्या दुतर्फा झाडी व वळणामुळे अनेकदा समोर येणाऱ्या वाहनांचा अंदाज येत नाही. त्यातच रात्रीच्या वेळेस अपुऱ्या प्रकाश व्यवस्थेमुळे अपघाताचा धोका अधिक वाढतोय. या रस्त्यावरून दररोज हजारो कामगार व नागरिक प्रवास करत असताना रस्त्याची झाली आहे दयनीय अवस्था. विना परवाना व्यवसायाचे अतिक्रमण आणि MIDC प्रशासनाची उदासीनता यामुळे अपघात वाढले आहेत. स्थानिकांना वेळोवेळी निवेदनाद्वारे तसेच आंदोलनाद्वारे या समस्यांकडे लक्ष वेधले, मात्र अद्याप कोणीही ठोस कार्यवाही झालेली नाही. स्थानिकांकडून MIDC वर संताप व्यक्त होत असून आणखी किती जणांचा बळी घेणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. वारंवार अपघात होत असूनही दुरुस्तीचे काम रेंगाळत असल्याने MIDCच्या हलगर्जीपणावरही अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.